हाय. तर आज आपण पाहूया की काय आपण करू शकतो की आपलं जीवन सुधरू शकेल, थोडंफार चांगलं होऊ शकेल, आपण आपल्या लाईफमध्ये हॅपी कसं होऊ शकतो. तर बघा, एक बुक किंवा एक पुस्तक एक व्यक्ती कधी लिहितो? जेव्हा त्याच्यात काहीतरी नॉलेज आलेलं असतं, काहीतरी लर्निंग त्याला आलेलं असतं. आणि ती लर्निंग जवळपास 10 ते 20 वर्षाची तरी एक असतेच. तर त्या बेसिसवर तो व्यक्ती एक पुस्तक लिहितो. मग त्या पुस्तकात त्याचं आयुष्य तो पूर्ण टाकून देतो 10-20 वर्षाचं. आणि आपल्याला जर एका आयुष्यामध्ये भरपूर सारे आयुष्य जगायचे असतील, तर ते पुस्तक आपण वाचून थोडंफार त्याच्यातून ज्ञान आपण घेऊ शकतो. हो, नक्कीच. एक्सपिरियन्स बिना ते ज्ञान पूर्णपणे आपल्यात येणार नाही. पण आपण किती काही करू शकतो जर आपण ते पुस्तकं वाचले. पुस्तकं वाचल्याने आपलं बौद्धिक, सोशल आणि सगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट होते, होलिस्टिक डेव्हलपमेंट होते. त्यामुळे पुस्तक वाचणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर एक कोट मी जे आता लक्षात घेतलं होतं काही दिवस आधी, की "A room in which television is bigger than the bookshelves, the room belongs to idiots." आणि काही प्रकारे मला हे सुद्धा वाटते की एंटरटेनमेंटपेक्षा जास्त एंटरटेनमेंट इम्पॉर्टंट आहे नक्कीच, पण त्याच्यापेक्षा थोडाफार जास्त इम्पॉर्टंट पार्ट आहे वाचन. आणि आजकाल वाचन तर पूर्णपणे बंद होत दिसत आहे, पण काही लोक आहेत जे वाचतात, इंटरेस्ट असतात त्याच्यात. पुस्तकं म्हणजे पुस्तकी ज्ञान हे आपण वाचू शकतो. लोकांचं आयुष्य एकाच आयुष्यामध्ये आपण खूप जास्त आयुष्य जगू शकतो. Best wishes.